नमस्कार मित्रांनो, आमच्या निसर्ग सेवेकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चिंचणी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे या चिंचणी जवळ 2 किलोमीटर अलीकडे चौधरी माळा आहे. या बाबासाहेब बापूराव चौधरी यांनी आपल्याला फोन केला होता की त्यांच्या घराजवळ तुम्ही पाहू शकता विटाचा डिप्पू आहे. एकदम घरा भिंतीलगतच विटाचा डिप्पू होता आणि त्या ठिकाणी त्यांना एक सर्प त्या भिंतीच्या बीची होल होतं आणि त्या होलामध्ये एक साप जाताना सर्प जाताना पाहिलेला आहे. तर आपण मित्रांनो ह्या ठिकाणी तांदळीवरून ह्या ठिकाणी आपण एक 25 किलोमीटर आलेलो आहे. तो सर्प कोणता आहे पाहिल्यानंतर त्याला आपण व्यवस्थित पकडणार आहे.
स्टिक द्या त्यांच्याकडे.
त्या का तोंड वळवळ करते बरोबर का? त्यावर बाहेर आला, बाहेर आला, बाहेर आला. बरं, बाहेर
चालू करा.
नाही, काय नाही, काय नाही करीत, काय नाही, घाबर.
तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी अतिविषारी प्रॅक्टिकल कोबरा म्हणजे नाग जातीचा साप आहे. थोडंसं आपण होल मोकळं केल्यानंतर त्याला आपण ह्या ठिकाणी आणि एकदम ॲग्रेसिव्ह असा साप आहे हा. तर तो
काय नाही करत, काय नाही करत, जागेवर थांबा. घाबरू नका, काय फक्त बायाला म्हणा घाबरू, भीती वाटत असली तर बाजूला सारखा.
पळू नका कुठे.
अडचणीत जाईल.
नाही जात ही, नाही, ही नाही जाऊन देत.
घेऊन रे.
त्यांना फक्त शांत करतात ते.
या ठिकाणी बक्षाच्या शोधात आला होता आणि छोटी साईज आहे त्यामुळे एकदम ऍक्टिव्ह मध्ये.
हो का, धरला त्यांनी, हो का?
मी इकडे सपाटीला घेणार आहे बरं का, वरडू नका.
तुम्ही लांब पळा, तिकडे लांब पळा, लांब जा.
ए तू पेंटच्या मागच ना रे.
बघा हे कसं करतोय बघ.
तर मित्रांनो ह्याला व्यवस्थित पकडलेला आहे. पकडलेला साप हा अतिविषारी नाग जातीचा, याला इंग्लिशमध्ये इंडियन प्रॅक्टिकल कोबरा म्हणतात. राखाडी कलर आहे आणि लांबी साधारण 3.5 ते 4 फूट आहे. एकदम ऍक्टिव्ह मध्ये तुम्ही व्हिडिओ मध्ये पण पाहिला असेल. जसा तो बिळातून बाहेर आला तसा तो एकदम फास्ट मध्ये अंगावर आला होता अटॅक करीत. तर बक्षाच्या शोधात या ठिकाणी आला होता. शेतकरी वर्ग म्हणले की गंजी, दगड, विटाची डिपू असे घरी जवळ असतात. आम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये शेतकऱ्यांना आवाहन करतो, पण जागा अभावी अशी ठेवायलाच लागतात. तर ह्या ठिकाणी बक्षाच्या शोधात तो आला होता आणि त्याला व्यवस्थित पकडलेला आहे. या ठिकाणी चौधरी मळ्याच्या जवळच एक अर्धा किलोमीटर चिंचणी धरण, गोड धरण आहे आणि या ठिकाणच्या ग्रामस्थांनी, प्रगतशील शेतकरी यांनी ह्या सापाला जीवदान दिले. जर त्यांनी ठरवलं असतं तर पहिल्या क्षणी 2 ऑप्शन होते त्यांचे, तर त्यांच्यापाशी एक तर त्याला जीवदान मारू पण शकले असते आणि दुसरं ऑप्शन होतं की सर्पमित्राच्या साहाय्याने जीवदान देणे. तर दुसरं ऑप्शन त्यांनी चॉईस केला आणि सर्पमित्राच्या साहाय्याने ह्या सापाला जीवदान दिलेलं आहे. ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता छोटे लहान मुलं आहेत काका बाहेरून आल्यानंतर ज्या टायमाला बाथरूमला जाताना त्यांना हा सर्प दिसला होता आणि आता त्याला व्यवस्थित पकडलेला आहे. ह्या चिंचणी ग्रामस्थांनी ह्याच्या अगोदर काही सापांना जीवदान दिलंय, तर आमच्या निसर्ग सेवेकरी या संस्थेच्या मार्फत ह्या पूर्ण ग्रामस्थांचा धन्यवाद. या ठिकाणी साप निघाल्यानंतर इथले ग्रामस्थ साप मारित नाही, तर सर्पमित्रांच्या साहाय्याने त्या ठिकाणी जीवदान देण्याचा प्रयत्न करतात. तर पकडलेल्या सापाची आपण नोंद करून पुन्हा त्याला निसर्गाच्या सानिध्यात सोडण्यात येणार आहे. या ठिकाणी रेस्क्यू ऑपरेशनमध्ये माझे सहकारी मित्र विकास मातने उपस्थित होते. तर मित्रांनो, जाणून घेऊया की ह्या ठिकाणी काय झालं नेमकं. तर बोला आता.
माझं नाव बाबासाहेब अप्पुराव चौधरी. आम्ही चौधरी मुळ्यात राहतो आणि मी बाहेरून आल्यावर टॉयलेटला गेलतो. टॉयलेटमधून बाहेर निघालो तर सर्प दिसला मला. सर्प दिसल्यावर आम्ही घाबरल्यासारखा झालो. घाबरलं तो बिथाडाच्या बोळा शिरला आणि बघितल्यावर मग आम्हाला म्हणलं आता काय करावं, मारावा का? माझे मग दोन पर्याय होते, मारावा का त्याला जीवदान द्यावा. मग आम्ही एक पाहुण्यांच्या कोण नंबर घेतला, हे सर्प धरणाऱ्यांचा पाहुण्यांचा, आणि त्यांना मग त्यांच्या सहाय्याने ते आता धरलेलं आहे त्यांनी. आता आमची त्याच्यातून लहान लहान मुलं आहेत, बाया पोरं आहेत असतात घरी, त्यांना घाबरली असती, पण ते आता त्यांनी धरल्यामुळं आमची भीती निघून गेली आता.
धन्यवाद काका.
धन्यवाद.
या ठिकाणी पूर्ण व्हिडिओमधून आम्ही प्रत्येक ग्रामस्थांना, शेतकऱ्यांना सांगतोय की सर्प दिसल्यानंतर घाबरून न जाता जवळील जे सर्पमित्र आहेत त्यांना कॉन्टॅक्ट करा. कोणताही वन्य प्राणी संकटात असेल तर स्क्रीनवर आमचा नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद. चालू आहे ना? बस बस.